मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज एकादशी आहे आणि त्यानिमित्त मी केलेला आहे वऱ्याच्या तांदळाचा भात, आमटी, बटाट्याची भाजी, चटणी असा हा बेत आहे. आणि वरीच्या तांदळाचा भात हे बघा अतिशय मऊ आणि चांगला कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने, नेहमी लागणारा, एरवी तुम्ही खाल्लात तरीही चांगला आहे. तर हा भात कसा करायचा आहे ते आपण पाहूया. उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला अगदी नेहमी लागणारा पदार्थ म्हणजे वरीच्या तांदळाचा भात. बघा, वरीचे तांदूळ हे अतिशय पौष्टिक हे असतात, असे दिसतात स्वच्छ, आजकाल पॉलिश केलेले असेही तांदूळ आपल्याला मिळतात आणि हे पौष्टिकही असतात तांदूळ आणि भात भरपूर होतो. म्हणजे साधारण चार माणसांच्या फॅमिलीला करायचा असेल तुम्हाला उपवासाच्या दिवशी तर अगदी हा एक अर्धी वाटी तांदळाचा सुद्धा भरपूर होतो. असे मी हे आता अर्धी वाटीच तांदूळ घेतलेले आहेत आणि दाखवते तुम्हाला. आणि इथे अर्धी वाटी तांदूळ आपण असे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. एक पाच दहा मिनटं आपण तांदूळ धुवून ठेवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाणी उकळत ठेवायचं. मी आता उपवास आहे तेव्हाच दाखवते. चौपट पाणी आपण घेतलेलं आहे याच्या बघा. अगदी चांगला भात होण्यासाठी आपल्याला वरीच्या तांदळाचा काय करायला पाहिजे ते आपण बघतोय, कारण अगदी नेहमी लागणारा पदार्थ आहे. आपली वरीची खिचडीचाही एक व्हिडिओ आहे, पण आपला हा साधा भात आणि आमटी मस्त वाटतं आणि हलका आहार आहे, पौष्टिक आहे. पाणी उकळत ठेवायचं आणि त्यामध्ये आपण अर्धी अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. उकळत ठेवलं आहे आपण पाणी आणि आता उकळायला लागलं की यामध्ये तूप घालायचं आहे. आता हे पाणी चांगलं उकळायला लागले, आदण झाले म्हणजे यामध्ये आपण धुतलेले तांदूळ हे घालायचे आहेत सगळे. गार पाण्यात तांदूळ नाही घालायचे, असे धुतलेल्या पाण्यामध्ये आपण तांदूळ घालायचे. पाणी भरपूर लागतं सांगितलं मी, चौपट तरी पाणी पाहिजे. गरज वाटली तर परत आपण पाणी घालायचं आहे. उकळतं पाणी परत थोडं ओतायचं. इथं आपण तूपही घालायचं एक चमचाभर, म्हणजे भात मऊ होतो चांगला. असं उकळत आहे.
आता भात घट्ट होत आलेला आहे बघा, शिजतोय म्हणजे, आणि बारीक गॅस ठेवला आहे मी. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. साधारण आपण एक पाच मिनिट चांगली वाफ येईपर्यंत झाकण ठेवायचं. थोडं कलतं ठेवूया म्हणजे पाणी उतू जाणार नाही. इकडे अशी छान आमटी केलेली आहे, चटणी केलेली आहे, बटाट्याची भाजी. आज उपास आहे ना, मग काय एकादशी म्हटल्यावर सगळं छान पाहिजेच. तर अशा ह्या वऱ्याच्या तांदळाच्या भाताला आपण आता चांगली वाफ येऊ द्यायची. झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बारीक आहे. वरीचा तांदळाचा भात उपासालाच असं नाही, कधीही नेहमी तुम्ही खाऊ शकता. ज्यांना भात खायचा नाही शुगरवाल्यांना हा छान पर्याय आहे आणि अतिशय हेल्दी आहे भात हा. आपल्याला वाफ आलेली दिसतीये बघा, असा होत आलाय भात. आता झाकण ठेवायचं असंच आणि मुरू द्यायचा. गॅस बंद केला तरी लगेच नाही उघडायचा. हां, असा आपला हा वरीच्या तांदळाचा भात झालेला आहे. हे बघा, अगदी छान मऊ आणि जसा गार होईल थोडा तसा आणखीन छान लागणार आहे. आणि आमटी बरोबर तर वऱ्याच्या तांदळाचा भात आणि आमटी मस्त.